सगळा माल आहे, भरपूर आहे, बोकड आहे, शेळ्या पण आहे. बाबा नमस्कार. दार माईक आता. गाव कुठलं?
पळशी.
पळशी ही आपली होय?
ही पळशी.
बर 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 बर. गाभण आहे ती का सगळी?
नाही, सडीत.
सडी होय.
हा.
सडीचा काय रेट असतो तिचा?
एकीचा 7, 8, 9.
7, 8, 9 होय.
हम्म.
आणि आता ही चांगल्या कवळ्या दिसते त्या, म्हणजे किती आताच्या आहेत त्या?
ही पहिला रोज आहेत अजून.
सगळ्या पहिल्या रोयच्या होय.
हम्म.
बरं बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8 8 0 6 16 97.
हा. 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 सगळा माल आहे, भरपूर आहे, बोकड आहे, शेळ्या पण आहे. बाबा नमस्कार. दार माईक आता. गाव कुठलं?
पळशी.
पळशी ही आपली होय?
ही पळशी.
बर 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 बर. गाभण आहे ती का सगळी?
नाही, सडीत.
सडी होय.
हा.
सडीचा काय रेट असतो तिचा?
एकीचा 7, 8, 9.
7, 8, 9 होय.
हम्म.
आणि आता ही चांगल्या कवळ्या दिसते त्या, म्हणजे किती आताच्या आहेत त्या?
ही.